युवा जिल्हा अधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक नामदेव पाटील यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 81 गांधीनगर आनंदनगर जनरल अरुणकुमार वेद चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार सर्वांच्या सहकार्याने प्रतिवर्षाप्रमाणे तिथीनुसार सार्वजनिक शिवजयंती उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा जिल्हाधिकारी कल्याण लोकसभा प्रतीक नामदेव पाटील, विभाग प्रमुख रमेश कदम, माजी महिला उपोषण संघटक वंदना बेल्लेकर, महिला विभाग संघटक दीपिका कोळंबे, शाखा प्रमुख केदार दिघे, महिला शाखा संघटक लीना तटकरे, खजिनदार रवींद्र जगदाळे उपस्थित होते. तसेच शशिकांत बावधनकर, मोहन कलबाटे, रमेश कलाल, भीमा बेल्लेकर, अरुण हटकर, भालचंद्र माने, सुरेश चव्हाण, उमा प्रभुदेसाई, निबिन पिल्ले, राहुल लटके यांनी सल्लागार म्हणून काम पाहिले. समस्त शिवसैनिक, महिला आघाडी व पदाधिकारी, उपशाखा संघटक सौ नंदा भिसे, उपशाखा संघटक सौ अंजली शिंदे, आदित्य सुर्वे, तसेच युवा सेना शहर युवती अधिकारी पायल शिंगोटे, ज्योती पाखरे, प्रसाद पाटील, दिनेश राजपूत, संजय मानके, वैभव करदोरे, तन्वी सामंत, विपुल घोलप, साईराज काकडे, जयेश पाटील, प्रशांत पाटील, मंदार परब, वरुण चव्हाण आदी उपस्थित होते.
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय आणि सर्व नागरिकांना, या तमाम हिंदुस्थानातल्या नागरिकांना अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील गांधीनगर प्रभागाची जी शिवजयंती असते ती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. तुम्ही आज बघत असाल की तीच गर्दी आणि तोच जोश आणि आमची जी आज वाटचाल आहे, आज आमचा हा 20वा वर्ष आहे. येत्या 25व्या वर्षी ठाणे जिल्ह्यातली सर्वात भव्य आणि दिव्य शिवजयंती या गांधीनगर प्रभागात साजरी होणार असं मी तुम्हाला शब्द देतो. आणि तसेच अनेक मान्यवर इथे उपस्थित लावून गेले, तसेच अनेक नागरिकांचा प्रतिसादसुद्धा चांगला आम्हाला मिळाला आणि वर्षानुवर्ष चांगला प्रतिसाद मिळत आहेत. तुम्ही बघत असाल लहान मुलंसुद्धा वेशभूषा स्पर्धेत सहभागी झाले आहेत, त्यांनी भाग सुद्धा घेतलेला आहे. अनेक त्यांचे पालकसुद्धा त्या शिवजयंती उत्सवात सहभागी झालेले आहेत. आणि सर्वांचेच मी परत एकदा शुभेच्छा, आभार व्यक्त करतो. बस एवढंच बोलतो. जय शिवराय, जय शंभूराजे. काय बोलू?
असतं.
त्याचबरोबर ढोलताशा प्रदर्शनसुद्धा इथे साकारलेलं आहे. मावळे प्रतिष्ठानतर्फे काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आणि नागरिकांना प्रसादाचा लाभसुद्धा तितकाच मिळत आहे. आपण या ठिकाणी 15,000 नागरिकांकरता एक मिल्कशेक वाटपाचा हा सुद्धा एक उपक्रम राबवलेला आहे सालाबादाप्रमाणे. आणि वर्षानुवर्ष हा जो प्रसादाचा जो महाप्रसादाचा जो आयोजन आहे तो वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. याच्यावरूनच आम्हाला कळतं की गांधीनगर प्रभागातली शिवजयंती ही भव्य आणि दिव्य 25 वर्षी नक्कीच साजरी होणार. मीडियाच्या चॅनलमधून मला एकच सर्वांना नागरिकांना सांगायचं आहे, खास म्हणजे आपल्या मराठी माणसांसाठी. आपण म्हणताना म्हणतो की महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मला त्यांना एकच सांगायचं आहे की आपल्या राज्याची मर्यादा भरपूर आहे. आपण जे आज हिंदू म्हणून आहोत ना, ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांमुळे. जर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जर जन्माला आले नसते तर मला वाटतं 350-400 वर्षापूर्वीच पाकिस्तान झाला असता. आणि आज खऱ्या अर्थाने आपण हिंदू नसतोच. म्हणून बोलताना सर्व एकच बोला की अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्याचबरोबर आत्ता जो एक पिक्चर निघाला छत्रपती शंभूराजांवर, मी त्या छावा, मी त्यांचेसुद्धा आभार मानतो की एक साऊथचा हिरो आपल्या संभाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर पिक्चर काढू शकतो. मग आपले मराठी सेलिब्रिटीज, मराठी ॲक्टर का नाही काढू शकत? सालाबादाप्रमाणे वर्षातनं एकदा तरी एक असा पिक्चर यावा जो आपल्या मावळ्यांच्या आधारित, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, जेणेकरून ही पुढची पिढी आपली तयार होईल. जर आपल्या पिढीला जर आपण संस्कृती जपली नाही, आपली परंपरा जपली नाही आणि आपण जर आपला इतिहास जपला नाही, पुढची पिढी आपली त्यांना इतिहास आपण शिकू शकणार नाही. आणि मला एकच वाटतं की जो इतिहास वाचत नाही तो इतिहास घडू शकत नाही. एवढंच बोलतो. जय शिवराय, जय शंभूराजे.